नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आता आपल्या कोकणात गणपती उत्सव चालूच झालेलो आणि आता गणपतीची पूर्वतयारी म्हणजे मकर बांधणे तो पूर्ण भाग मी तुमका आता दाखवणार आहे, बघू शकता. धन्यवाद. हे बघा, गणपतीच्या मकराची आता पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे आमच्या घरी. हे बघा, आता तुमका दाखवतो इकडे. हे बघा, बंटू इकडे आता आमचो तयार करता मकर. तर गणपती येईल थोड्या दिवसावर, तेव्हा ही बघा, ही आता पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे. आता आतमधला डेकोरेशन झालेलं आहे बघा. आणि आता तोरणा बिना लावता. आणि हे बघा इकडे आता अजूनही बाहेर पड्डे लावचेच आहेत. हे बघा, ही तयारी चाललेली आहे आता अशी. हातोडी बिटोडी सगळा सामान लागतं ऐकलास. हे बघा, आता मकरातला ह्या तुमका दाखवतो इकडे आता आतमधला झालेला डेकोरेशन, आता बाहेरचा इकडचा डेकोरेशन करूच आहे बघा. हां, आहे ते असं असं काम चाललेलं आहे बघा. आमचे जयवंतुरी मुंबईवरून आलेले आहेत आता गणपतीसाठी. आणि हे बघा, त्यांच्याकडे आज डेकोरेशन चालू आहे. मकर जो कसं बनवतात गणपतीचा आता दाखवते मी तुमका. हे बघा, मकर आता बनवतात आमचो बंटूने. हे बघा, इकडे बांधतात इकडे. हो बघा, हो निशू बांधणार भारी ऐकला. हे आता तोरणा पिरणा लावून झालेली आहे त्याच्यान. हो, तो भारी आहे, लाईटीच्या कामात भारी आहे ह्यो. हो, लाईटिंगचं काम करता जास्त करून. आणि या बंटून आता पट्टे बिट्टे बांधला ना, अशी प्रत्येकजण आपापल्या घरी अशी मकर तयार करतात. आता गणपती या दोन दिवसात येणार, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे जोरात. हे बघा मकर. हे बघा आमचे स्वप्नील मोंडे, आता यांच्याकडे मी इलेलोच आहे. आणि आता मकरची सजावट, आता गणपती येणार प्रत्येकाकडे, त्याच्यासाठी ही बघा पूर्वतयारी चालूच झालेली आहे. हो बघा, ह्यो आमचो स्वप्नील. हे बघा, आता डेकोरेशनचा सामान बघा इकडे. हे बघा, हे आणि हे डेकोरेशन वाले बघा, हो बनतो आमचो. आता ह्यो तिसरा डेकोरेशन करू गेलेलो, अजून त्याच्यासाठी चार पाच डेकोरेशन तयार करूची. हो बघा निशान पुढे. हे बघा, हे चालू आहे इकडे. हे बघा, डेकोरेशनचं आता काम चालू झालेलं. हे बघा, आता मंडपे कशी गावी, हे बघा या पद्धतीत अशी झालर बिलर लावतात, काय तोरणा बिरणा लावणार मग. हे बघा, बघा काय घाई चालली आहे ती बघा डेकोरेशनवाल्यांची. हे बघा, हे बघा, असा ह्यो आरस केला जाता बघा गणपतीसाठी मकर. आता इकडे कोण थर्माकोलची जास्त वापरीत नाही. हे बघा, असे टेबल बसवणार आणि असा पूर्ण बांध इकडे तोरणं वगैरे काय ना काय लावतो तिकडे.
बंटू हे बघ.
चालू करून बघ ना.
मध्ये मध्ये बांध आता येणार.
हो लाईटीवर असा काय फोकस बिकस लावून बघा. मुंबईत खास मागवलेलो आमचो मुन्ना भाई. हो बघा, हा हे बघा आता फोकस तो चालू करता, माळ्यावर मारता जवळ जवळ.
व्यवस्थित दाब. काढ काढ.
हे आमका दाखव इकडे कसो पडटा तो दिसून दत. अरे भारी रे तो स्वप्नील भारी आहे टिपर. आता हे बघा सगळे चेक.
लाईटीच काढ. अरे स्वप्नील.
हे बघा या पद्धतीचं असा डेकोरेशन करतात तिकडे.
मध्ये मध्ये ना ह्या लावची पाठी ते पाठी खेळत ना.
अजून बराच काम हा, अजून तोरणा बिरणा लावची आहेत.
असा लावून जागी.
हा असं असं.
हे बघा मकरची आता तयारी जोरात चालू झालेली आहे इकडे. हे बघा आता चालूच आहे काम. आता तुमका दाखवते प्रत्येकाचा काम कसा कसा करतात ता. आता अशी सुरुवात झालेली आहे डेकोरेशन का.
मध्ये मध्ये ह्या करू.
तुमका वाटत तसे लावा तोरणा बिरणा. लाईटीवर तिकडे काय फोकस पडला हेच करता, दुरुस्तीगत करता येलो तो.
ते पण
आणि सध्या वायरमॅनच ना ते आमचे. ऐकलं तुमका जर अचानक जर काय डिपर बिपर बंद झालो तर तुम्ही घेऊन येऊ शकता, तिकडे खोलून भेटात, दुरुस्त करून भेटात. मुन्ना इकडे कर. हे बघा हे वायरमॅन का, हे बघा तुझा टेस्टर तरी आणला ना बाबा मुंबईत ना.
हा हा. मग
हा मग सगळा सामान ना बघा कसो पालता बघा डिप्पर आहे हॅलोजन म्हणतात ते का.
जरा ह्या बाजूला मगाशी
हे बघा हे मुंबईवाले इलेले जात आता. आणि हे बघा इकडे या पोरग्यांकडनं आता काम करून घेतात. काय करणार हो, मुंबईवाल्यांका जरा मदत करूची लागता अशी इकडे.
तो टेबल.
हे बघा
दोन मिनिटं.
हे बघा पोरगे कसे इकडे जुडलेत ते बघा. आता डेकोरेशन करू का. हे बघा आम्ही आता प्रमोद बाने यांच्या घरी इलेलो आहे आणि आता गणपतीची पूर्वतयारी जोरात चालू झालेलीच. आता मुंबईकरी पण इलेलेच आपल्या कोकणात. आणि मकर सजावट हे आता पूर्ण भाग मी तुमका दाखवणारच आहे इकडे. हे बघा हे मालकच स्वतः प्रमोद बाने. आणि आता गणपती येणार, आता डेकोरेशन चालूच झालेला ना, पोरगो बिरगो इलो ना.
हो, डेकोरेशन चालू झालेलं आहे. हो होय.
हा आता तुमका दाखवतोय थोड्या टाइम आता कसा डेकोरेशन बनवता तो.
नाही ना, बरोबर. हे आता म्हणजे काय म- मुलांचं हे पूर्वीसारखं नाव होतं.
हा हा हो पूर्ण घुडोपार धावळे बिवळे बांधायचे, धोतर बांधायचा.
पूर्वी असं ग्रुप करायचं. धाव- हा.
आता काय हो लाईटी इले सगळे
आता आता लाईटीवर झाला सगळा रेडीमेड असं आता
रेडीमेड सगळा. त्याच्यामुळं आमका आता जमत नाही आता ह्या सगळा नकली.
जमत नाही आता. ते आता म्हणजे काय यंग गँगचं काम ते असं आहे ते.
हा हा आणि त्याका वायरमॅन असा तो तर जमणार
हा, आणि आपलं आम्ही म्हणजे काय वायरमॅन शिकलेले नाही. ते काय काय मुलं आता मुंबईला शिकतायत, बघून बघून करतात डेकोरेशन.
नाही. शिकतात आणि बघून बघून करतो डेकोरेशन. आता तुमका दाखवते थोड्या टायमात त्यांचा डेकोरेशन चालूच.
हा.
हे बघा इकडे डेकोरेशन चालूच आहे. हे बघा खास आमचे गणपतीसाठी दरवर्षी अगदी आवर्जून येणारे माणूस हे बघा आमच्या इकडे प्रशांत बाने म्हणून, आणि आमचे भजनी बुवा पण आहेत ते. हे बघा आता तुमका दाखवतोय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी जोरात असा मकर बनवलेला. अजून त्याची तयारी चालूच आहे, बनवतच होतं. यावर्षी गेल्या वर्षी पाणी होता, यंदा मोरा आणला ना बघ कशी मोराच बघा काय आहेत ती.
मोरांची नावं सांग.
या मोरांची जरा नावा सांग रे खंयसली, ह्या गावठ्या काय नकळ बाबा मोर. हा प्रशांत, ही बारक्या देशातलीच दिसतं जवळजवळ. बघा मोरा काय दिसतात ती. तुम्ही फक्त थोड्या दिवसांत बघा. आता परवा गणपती बसल्यानंतर तुमका मी व्हिडिओ दाखवणार नाही, तवसर मी मकराचो आता व्हिडिओ करतो इकडे. आता हे बघा ही तयारी चालूच आहे, अजून बराच काम आहे शिल्लक. हे बघा तिची सामानच बघा किती आणलेलं आता मुंबईतनं. आणि उद्या फक्त बघा तुमका उद्या दाखवणार. आता वरती अजून मंडप बांधूच होता आणि तोरणा पिना आता साधारण लावलेलीच होत. प्रशांत, यावर्षी तू काय डेकोरेशन बनवणार आता नवीन काय आहे तुझ्याकडे?
नवीन असं काय नाही, फक्त बॅकग्राऊंड चेंज केला आम्ही.
हां
ते सिनेरीचा होता, यावर्षी मोरांचा बॅकग्राऊंड केला.
हां हे बघा हे आता यावर्षी यांनी मोराचा असा बॅकग्राऊंड केलेला आहे इकडे. मस्त सीन आहे बघा तुम्ही. आता हे बघा मकराची आता सजावट बहुतेक झालेली आहे, अजून काम शिल्लक आहे बघा. अजून इकडे फुला बिला लावचीच आहेत. उद्या गणराया विराजमान झाल्यावर तुमका मी व्हिडिओ दाखवणारच आहे. आता थोडंसं आरोप झालेलो आहे, अजून काम चालूच आहे. आणि गणपती पण त्यांनी आता आणलेलो आणि त्याची पण सजावट करता करतो तिकडं. हे बघा हे आमचे प्रशांत बाने बुवा म्हणून. हे बघा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपतीची सजावट चालू झालेली आहे. तुम्ही उद्या विराजमान झाल्यानंतर तुमका व्हिडिओ दाखवणारच आहे. बघा त्याचं कामच बघा काय आता. आज दोन दिवस काम चाललेला. हे बघा
भुलेश्वरतून डायमंड आणलेले.
हा हे मुंबईवरनं सगळे डायमंड आणलेले आहेत, भुलेश्वर तिकडनं डायमंड आणलेले आहेत. आणि बघा गणपती नंतर तुमका दाखवणार उद्या. हे बघा अशी सजावट आता करता तो. लय हौशी माणूस आहो तो, ऐकला असो आमच्या बाणवाडीत एकमेवच माणूस हा प्रशांत बाने म्हणून, एकदम हौशी माणूस. त्याका गणपती येसर आणि गणपती सजावट लय भारी काम करता तो. आणि अशी व्यक्ती कोणच आहे आमच्या वाडीचा अशी सजावट करणारी, एकमेव माणूस प्रशांत बाने म्हणून. आणि त्याचो गणपतीच बघा काय तो. तुमका उद्या दाखवणार आशानावरती बसल्यानंतर.
हे बघा, मी आता संजय बाने यांच्याकडे गेलेलो आहे आणि आता गणपतीची पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे. हे बघा, गावच्या पद्धतीत एका मकर म्हणतात. हे बघा, हे अशी प्रत्येकाच्या घरात अशी मकर सजावट चालू झालेली आहे. आणि हे बघा, आता मकराची इकडे तयारीच करता. पहा, जवळजवळ झाला ना मकर हा?
बहुतेक झाला, आता तोरणात लावची.
फक्त आता तोरणात लावची आहेत, नंतर तुमका दाखवणार याच्यात गणपती बसल्यावर. हे बघा, आता प्रत्येकाच्या घरोघरचे मी तुमका व्हिडिओ दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीत मकर बनवला जात आहे. बघा, हे बघा, ही पूर्वतयारी आहे. या पद्धतीत मकर बनवला नाही, अजून इकडे तोरणातमध्ये सोडणार. हे बघा, आता असं एक फोकस इकडे लावला ना, अजून बरीच तोरणं लावची होती. बघा, हे बघा, या पद्धतीत ही मॅचिंग होणार आहे पड्ड्याची. हे बघा, हे अजून तोरणा बिरणा इकडे. हे बघा, अजून टेबलावर शिल्लक होतं. हे बघा, अजून बराच काम आहे शिल्लक. हे बघा, प्रत्येकजण तयारीत लागलेले आहेत आपल्या कोकणात. हे बघा मकर.
बाबा अडवू पटकन ये. लवकर जमती.
येऊन दे, पुढे पुढे येऊन दे. गणपती बाप्पा आता घेऊन येतो ते बघा, घरी येत आता.
हो पाटी हाय.
हे बघा, गणरायाचं आगमन होता आपल्या घरात आज. हे बघा, गणपती आता घेऊन येलेले आहेत. पूर्व तयारी चालूच झालेली आहे आता आणि उद्या आशानावरती बसवणार. हे बघा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तुला मागे मागे का ना.
हे बघा, गणरायाचं आगमन झालेलं आता घरात. तुमका उद्या मग गणरायाचं पूजन दाखवणार. गणरायाचं आगमन झालेला आणि हे बघा, आता इकडे दर्शन घेतात घरात इल्या इल्यावर आमची चकुली. आणि त्यांच्या इकडे मी तुमका आता डेकोरेशन दाखवतो. हे बघा, ही पूर्वतयारी चालूच झालेली आहे आणि उद्या आगमन तुमका दाखवणार गणरायाचं आशानावरती.
नाही मम्मा घालणार त्यांचं
हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी असं डेकोरेशन केलेला. हे मकर सजावट आणखी तोरणं अजून लावची आहे तिकडे, आता थोड्या टायमात लावणार आणि उद्या आशानावरती गणपती विराजमान होणार इकडे. आता तुमका दाखवतो. हे बघा, या पद्धतीत तिकडे बांधलेला आशाना इकडे मस्तपैकी असं. अजून तोरणा पिणा लावची आहेत, ती उद्या तुमका दाखवणार तुम्ही.
घोड्यात पाय नाही.
हे बघा, आदेश मोंडे यांच्या घरी इले आता. यांचा तुमका मी आता मकर दाखवणार आहे, डेकोरेशन कसा डेकोरेशन तयार केलेलं आता. हे बघा, आता तयारी चाललेली तर मकर सजावट.
हे बघा या पद्धतीत असा गावी आहे बघा, असे मकर आपल्या खोलीत असं सजावट करतात. आणि बघा गणपती उद्या आगमन होणार गणपतीचा, त्याच्या अगोदर ही रात्री आज पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे. हे बघा या पद्धतीत असं मकर केलेला आदेश मोंडे बाणेवाडी.
बंद कर. थांबा जरा.
हे बघा इकडे काम चालूच आहे इकडे. आता आज रात्रांना असा डेकोरेशन करणार आणि उद्या गणरायाचं आगमन होणार.
हम्म.
हे बघा आता इकडे चालूच आहे इकडे. ते आमचे डेकोरेटर आदेश मोंडे इलेलेच आपल्या गावात कोकणात, आपले कोकणकर कोकणातच इलेले आहेत खास गणपतीसाठी. आता हे बघा इकडे त्यांचे वायरिंगचं काम चालूच आहे इकडे. पुन्हा झाला की ना बहुतेक डेकोरेशन थोडा बाकी आहे ना आता, होय ते एक तासात परत होईल.
हा, थोडा बाकी आहे. एक तास नाही, अजून जातील दोन तीन तास.
काय म्हणतो काय अजून तुझे फोकस बिकस जोडूची असतील,
मग मग अजून रनिंग पट्टो आणि जोडू पट्टी जोडूची आहे.
रनिंग पट्टी अजून लावतो. हे बघा हे अजून पट्टी बिट्टी अजून रनिंग पट्टी आणि त्याची अजून तोरणा लावची होत. तुमका उद्या पूर्ण भागात हे दाखवणार आहे गणरायाचं आगमन. आता हे तुमका मकर सजावट, गणपतीची मकर सजावट हे पूर्ण भाग दाखवतोय.
हे अजून आतमध्ये काम थोडा बाकी आहे.
अजून थोडा ना काम बाकी. हे बघा शांताराम मोंडे यांच्या आता घरी इले, यांचं तुमका आता मी डेकोरेशन दाखवणार आहे. बघा आता इकडे तयारी चाललेली आहे. हे बघा हे त्यांचं असं इकडे घर आहे. हे बघा अशी तोरणा बिरणा लावला नाही तिकडे. हे बघा हे तुमका आता मी इकडे डेकोरेशन दाखवते. हे बघा गणरायाचं इकडे हे बघा गणपती बाप्पा मोरया दारावरती फलक लागलो होता. आणि हे बघा या पद्धतीत तिकडे मुंबईवाल्याने हे बघा आता येऊन इकडे डेकोरेशन केलेला. आणि उद्या या आशानावरती गणराया विराजमान होणार आहेत. हे बघा या वर्षीचं डेकोरेशन बघा, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळं असं डेकोरेशन केला जातं. हे बघा आणि उद्या या आशानावरती गणराया विराजमान होणार.
काय पिन कशी लावली?
हे बघा गणरायाचं इकडे घरी आणलेलेच गणपती आहे आणि त्याची आता सजावट चालू आहे. हे बघा काय हिरे लावतात, काय डिझाईन काढतात. हे बघा खास मुंबईवर नाही आलेले आहेत. आता तुमचं हे काम किती तास चालला तो?
आता अर्धा तास झाले.
अर्धा तास जायचा तो सजावट करतात तसंच गणपतीची. आणि उद्या तुमका आशानावरती बसल्यानंतर पूजा वगैरे त्यांची दाखवणारच आहे मी. हे बघा उद्या गणपतीचं आगमन होणार, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू आहे. हे बघा गणपतीचं आरसाचं सामान बघा इकडे थर्माकोलचं सामान आहे. आणि इकडे आता सुरुवात झालेली आहे डेकोरेशन बनवू. हे आमचे मधुकर मोंडे खास मुंबईवर नाही आलेले आहेत. आता डेकोरेशन त्यांनी चालूच केलेलं आहे बघा. हे बघा या मकरात उद्या तुमका मी गणराया विराजमान झालेलं दाखवणार तोय. या वर्षीचं डेकोरेशन आहे बघा अशा पद्धतीत बनवलेला. अजून त्यांचं काम शिल्लक आहे.
बघा, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारे असा डेकोरेशन बनवलं जातं. हे बघा, मंगेश अशोक बाने यांच्या घरी आता मी इलेलो होतो इकडे. आणि तुमका आता मकर सजावट ही पूर्ण मी व्हिडिओ आता दाखवणार आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन असे मी आता व्हिडिओ करता येतोय. हे बघा, अशी हे बघा, प्रत्येकाची एक अशी खोली असतात गणपतीसाठी. आणि इकडे आता सजावट चालूच झालेली आहे. हे बघा, असे पड्डे बिड्डे लावलेले आहेत मस्तपैकी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डेकोरेशन चालूच झालेला आणि मस्तपैकी अशी सजावट करतात इकडे. हे बघा, ह्यो आरस इकडे तयार केला नाही का बघा, आरसच बघा काय बनवला नाही तो. हे बघा, खंय तो केदारनाथ बदला. हे बघ, केदारनाथ मस्तपैकी सीन इकडे आणि मंदिर पण इकडे दाखवलं नाही. बघा, हे मंदिर असं सगळं मकरामध्ये अशी सजावट आहे. आणि बघा, हे आमचे बुवा मंगेश अशोक बाने हे खास मुंबईवर नाही इलेले आहेत. बाबा, किती वाजता इलस तू सकाळी?
दुपारीला दुपारी दोन वाजता दोन वाजता येण्यापासून.
दुपारी इल? दुपारी इल्यापासून याच काम चालू केलं? शाबास, असो कोकणकर पाहिजे.
होय, मग काय.
मग आता कोकण आमचेच पोरगे मुंबईत गेलेले, आता इले गावी आहेत कोकण आता गणपतीसाठी.
होय होय.
आणि तुमका उद्या गणरायाचं आगमन होणार, हे मी तुमका दाखवणार आहे प्रत्येकाचे व्हिडिओ. आता तुमका मकराचो फक्त व्हिडिओ दाखवतोय. हे बघा, असं यांचं आता काम हे आहे बघा, अजून तोरणा बिना डेक बीक सगळा जोडकाम चालू आहे. मुंबईत नाही इल्यावर ह्या सगळ्या कामाक लागतोय. तर गेल्या वर्षी सगळा ठेवलेला असा पेटी आता, तर आता काढणार ही तोरणा बिरणा, ती टेस्ट करणार, नंतर ती लावणार तोरणा.
आता काढून चेक करणार.
अजून बराच काम शिल्लक हा.
बराच काम आहे, रात्रभर चालत राहणार आहे.
हो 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 चालू ठेवा, आम्ही उद्या तुमचं आगमन दाखवणार गणरायाचं.
नक्की नक्की, तुम्ही सकाळी या लवकर, आम्ही तयारी करून ठेवतो.
हां हां येत आहे येत आहे. हां हां धन्यवाद.